सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज नेहमीप्रमाणे एक कथा घेऊन आलेली आहे. कथा आहे लिझा पाठारे यांची, लिझा पाठारे यांची. आणि कथेचं नाव आहे 60 भाज्यांचा सण. तर बघूया काय कथा आहे ती. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे दोन चॅनल्स आहेत. हे एक आहे, हे मराठीतून शक्यतो मी सांगते आणि दुसरं जे चॅनल आहे त्याच्यावर मी हिंदीतून सांगते. पण दोन्ही चॅनलवर मिक्सही असतं. कधी ह्याच्यात हिंदी मराठी असतं, कधी त्याच्यात हिंदी मराठी असतं. कथा असतात, कविता असतात, सगळं काही असतं. तर तुम्ही प्लीज माझ्या दोन्ही चॅनलला भेट द्या. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला आता आपण जास्त वेळ न दवडता कथेला सुरुवात करूया. कथा आहे लिझा पराठे यांची आणि लिझा पाठारे यांची आणि कथेचे नाव आहे 60 भाज्यांचा सण. पौष पौर्णिमा जवळ यायला लागली की माझे मन पुन्हा 55 वर्ष मागे जाते. 55-56 वर्षापूर्वी लग्न होऊन मी एका जुन्या धर्मनिष्ठ कर्मठ वैष्णव ब्राह्मण कुटुंबात आले. ह्या मोठ्या एकत्र कुटुंबात बाबा आणि अम्मांच्या दक्ष नजरेखाली मला काहीसे अपरिचित असे अनेक सण आणि रूढी, कारण मी थोड्या आधुनिक वृत्तीच्या कोकणस्थ माहेरातून आलेली, निष्ठेने आणि अतिशय रीतसरपणे पाळले जातात. पौष पौर्णिमेला मोठ्या प्रमाणावर हा साजरा केलेला सण आहे. 60 भाज्यांचा सण. ह्यापैकी एक महत्त्वाचा असे ह्या सणाशी मुख्य अधिष्ठात्री देवता शाकंभरी किंवा बनशंकरी हिचे मुख्य पीठ स्थान कर्नाटकातल्या बादामी इथे आहे. शाकंभरी अथवा बनशंकरी हे एक पार्वतीचंच रूप आहे. पार्वती आणि अपर्णा हिने वनात राहून शंकराच्या प्राप्तीसाठी केवळ पाने भक्षण करून तप केले होते, अशी ही कथा आहे. त्यामुळे तिच्या या रूपाला नैवेद्य काही गोड पदार्थ नव्हे तर अनेक भाज्या वापरून बनवलेल्या रुचकर भोजनांचा हे स्वाभाविकच होते. पण नेमक्या 60 भाज्यांचाच का, तर हे मात्र मला नेमके माहीत नाही. बाबा मात्र 60 भाज्यांविषयी आग्रही करत असत. सणांची तयारी 3-4 दिवस आधीपासूनच सुरू होई. कलमदनात जपून ठेवलेली 60 भाज्यांची यादी बाबा बाहेर काढून ठेवेत. जरी चार मिनार जवळच्या आमच्या जुन्या मीर आलम मंडीमध्ये यादीतल्या बऱ्याच भाज्या मिळतात, तरीही काही भाज्यांसाठी सुलतान बाजारातल्या कोठीवरच्या बेगम बाजारातल्या भाजी बाजारामध्ये थोडी शोधाशोध करावीच लागते. आहा, मजेशीर गोष्ट आहे हं, ऐका तुम्ही शेवटपर्यंत.
ह्यामध्ये पालक, चुका, मेथी, घोळ, राजगिरा, शेपू, आंबाडी, हरभरा, चाकवत, तांदूळजा, चवलाई, मोहरी, माठ, चंदन बटवा, मायाळू, अळू इत्यादी माहितीच्या पालेभाज्याशिवाय आंबुती, गणेशपाला, चिगूर माहीत नसलेल्या भाज्या देखील थोड्या थोड्या का होईना शोधून शोधून आणल्या जातात. हीच गोष्ट घोसाळी, दोडकी, पडवळ, काकडी, कारले, दिलपसंद, गुडकामाईसारख्या भाज्या, गवार, भेंडा बेनीस, मुळ्याच्या शेंगा, शेवगा, पठडीच्या शेंगा, मटार, तुरीच्या शेंगा, वालपापडी आणि त्यासारख्या अनेक शेंगा, दुधी भोपळा, काशी भोपळा, पिवळा भोपळा, कोहळा, पोहळ्याचे प्रकार, वांगी, गोबी, नवलकोल, गाजर, मुळा, बटाटा, अरवी, सुरण, रताळे, बीटरूट, जमिनीतल्या भाज्या आणि शिवाय मग टॅमॅटो, मिरच्या, कोथिंबीर, कडीलिंबू, लिंबू, कैरी, कच्ची कैरी, चिंच, आवळा, ढब्बू मिरची इत्यादी भाज्या हैदराबादच्या मंड्यातून शोधून शोधून आणायची मोठीच गंमत असते. कांदा, लसूण वगैरे मात्र वर्ज्य असतं. अशा रीतीने बाबांच्या हिशोबानुसार 60 भाज्या क्वचितच जास्त पण कमी नाही मोजून झाल्या की मग त्यांचे स्वच्छ धुणे, निवडणे, सोलणे, चिरणे, चोचवणे, साल काढणे, शिरा काढणे इत्यादी इत्यादी सोपस्कारासाठी ते घरातील स्त्री राजांकडे सोपवले जातात. घरात बऱ्याच वेळा बऱ्याच जणींची मदत असते, कारण हा खास सणासाठी आमच्या एकत्र कुटुंबातील लहान थोर मंडळी तर असतातच, शिवाय माहेरवाशिणी, सवे सोगरे यांनाही अगत्याचे निमंत्रण असते. आमच्या या मोठ्या घरी सोवळ्याचे आणि ओवळ्याचे अशी दोन स्वयंपाकघरे असत. सणाचे नैवेद्याचे स्वयंपाक अर्थातच सोवळ्याच्या स्वयंपाकघरात होतं आणि चहा पाणी, जास्तीच्या पोळ्या, भाकऱ्या, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरेसाठी ओवळ्यांचे स्वयंपाकघर वापरले जाते. इथे गॅस वगैरे वापरला जाई, पण सोवळ्याचा स्वयंपाक चूल शेगड्यांवरच होई. माझ्या नोकरीमुळे, वैष्णवी सोवळ्या ओवळ्याचा माझ्या अज्ञानामुळे आणि नवऱ्याच्या वायुसेनेतल्या नोकरीमुळे आमच्या अनेकदा येथील उपस्थितीमुळे मला सोवळ्याच्या स्वयंपाकघरात जाण्याची वेळ येत नसे. माझी ड्युटी ओवळ्याच्या स्वयंपाकघरात किंवा इतर कामात असे. या 60 भाज्या शिजवणे कौशल्याचे काम असे. सामान्यतः 3 प्रकारच्या भाज्या केल्या जात. सगळ्या पालेभाज्यांची मिळून शिजलेल्या मुगाचे किंवा तुरीचे वरण आणि बेसन, चिंच वगैरे घालून एक मुद्दा भाजी असते. दुसरी एक भाजी ओला नारळ, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची घालून बनवली जाते. आणि तिसरी भाजी आपल्या पारंपरिक पद्धतीने काळा गोडा मसाला, दाण्याचं कूट, चिंच गूळ घालून बनवली जाते. आणि बनवताना जास्त शिजवाव्या लागणाऱ्या भाज्या आधी आणि लवकर शिजणाऱ्या नंतर, काही वाफवून काही नीट शिजवून करण्याचे तंत्र माहीत असावे लागते. तर ह्या अशा 3 प्रकारच्या भाज्या बहुतेक बऱ्याचशा भाज्या वापरत येतात. याशिवाय मग चटण्या, कोशिंबीर, रायती, सांबार इतर भाज्या करून नैवेद्य सिद्ध केला जाई. आणि शाकंभरी देवीला हा नैवेद्य दाखवून ही पंगत मांडण्याची लगबग सुरू होई. 60 भाज्यांच्या सणांच्या या साग्रसंगतीत जेवणाने सर्वजण तृप्त होत. येऊ न शकलेल्यांकडेही अगत्याने डबे पाठवण्याची अम्मांची पद्धत होती. अम्मांच्या हातचा स्वयंपाक अतिशय स्वादिष्ट असे. त्यांच्या हाताखाली आणि दक्ष नजरेखाली काम करता करता पुढच्या पिढीतील सुना मुली ही सुगरणी झाल्या होत्या. विशेष म्हणजे केवळ त्याच नाहीत तर घरातील पुरुष मंडळी उत्तम आणि नेटकेपणाने स्वयंपाक करू शकत. अगदी माझ्या मुलासारखी तिसरी पिढी ही व्यवस्थित स्वयंपाक करू शकते. वर्ष लोटली, काळ पुढे लोटला, चौकोनी कुटुंब वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या देशात स्थिरावली, पण अजूनही आपापल्या छोट्या स्वयंपाकघरात ह्या दिवशी 60 नसल्या तरी मिळतील त्या भाज्या आणून निगुतीने स्वयंपाक रांधावा वाटतोच. आणि खाली नाव मीना मनसबदार दिलेलं आहे. तर मला वाटतं हे मीना मनसबदार यांच्या घरची ही गोष्ट आहे आणि ती तुम्हाला लिझा पाठारे यांनी लिहून पाठवली आहे आणि तृप्ती प्रभू खोत म्हणजे मी स्वतः ती तुम्हाला वाचून दाखवली. पण त्यावरून मला एक किस्सा आठवतो की आमच्या घरात पण गौरी गणपती असायचे 5 दिवसाचे आणि हरताळ केला, हरताळकेच्या नंतर गणपतीच्या पहिल्या दिवसानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा ऋषीपंचमी हा दिवस येतो तेव्हा आमच्याकडे एक ऋषीची भाजी म्हणून केली जायची. त्याच्यामध्ये एवढ्या भाज्या असायच्या की म्हणजे पालेभाज्यांमध्ये अळू, परत दुसऱ्या लाल माठ, हिरवा माठ, अजून एक कसली तरी चाकवत म्हणून असते ती भाजी, अशा करून 5-1 तरी पालेभाज्या असायच्या. त्यानंतर मुंडल्या असायच्या, बटाटे असायचे, ते पर्पल कंद असायचं, दुसरं एक अजून कंद असायचं, म्हणजे 5 कंद, 5 पालेभाज्या. त्यानंतर पडवळ, भोपळा, ह्या भोपळ्याच्या ह्याच्यातल्या दुधी भोपळा, लाल भोपळा, कोहळा, पडवळ, म्हणजे ह्या भोपळ्याच्या ह्याच्यातल्या 5 भाज्या, म्हणजे टोटल आपल्या 15 भाज्या झाल्या. आणि शिवाय वांगी, भेंडा असं इतर थोड्या भाज्या घालून 20 एक भाज्यांची तरी मस्त कणसं पण आई त्यात घालायची आणि इतकी छान ऋषीपंचमीची भाजी व्हायची. तर अशा प्रकारे तुमच्याही घरात कुठची भाजी बनत असेल तर मला जरूर कमेंट्स करून कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपण रोजच असे भेटणार आहोत, तर तुमच्या काही इन्क्वायरीज असतील, काही तुम्हाला हवं असेल तर मला नक्की नक्की सांगा. आणि उद्या भेटूया. बाय.